नमस्कार. नवरात्रीमध्ये देवीची उपासना कोणत्या प्रकारे करता येते याविषयीची माहिती आपण PDF मध्ये दिलेलीच आहे, पण या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगते. देवीची उपासना आपल्याला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करता येते. 8 प्रकारच्या उपासना आहे किंवा 8 प्रकारची सेवा आहे, ती कोणत्या कोणत्या प्रकारची आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं आहे की गायन आहे, नृत्य आहे, नैवेद्याची सेवा आहे, वारा घालण्याची सेवा आहे, छत्र धरण्याची सेवा आहे, चामर धरण्याची सेवा आहे. त्याचबरोबर ती देवीला प्रिय असणाऱ्या प्रत्येक गोष्टीमधनं आपण देवीची सेवा करू शकतो. त्याचबरोबर नृत्य, गायन ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा वाद्यसेवा आहे ही पारंपरिक प्रकारातील असावी. म्हणजे जसं भरतनाट्य, कथ्थक किंवा क्लासिकल गायन सेवा ज्याच्यामध्ये रागांचा समावेश आहे, तर ह्या प्रकारची सेवा देवतांना प्रिय आहे. त्याचबरोबर उपासना कुठल्या कुठल्या प्रकारे करावी, तर उपासनेमध्ये सप्तशतीचे पाठ, नवचंडीचे पाठ जे आपण गुरुजींना बोलवून घरी पाठ करून घ्यावेत. जर तुम्हाला guruji बोलवून पाठ करून घेणं शक्य नसेल तर तुम्ही प्राकृत म्हणजे मराठीमध्ये असलेले जे पाठ आहेत ते वाचू शकता. तुमच्या कुलदेवतेचा जर मंत्र असेल तर त्या मंत्राचं नामस्मरण जास्तीत जास्त करून तुम्ही सेवा करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरी सवाष्णीची ओटी भरून किंवा कुमारिकेचं पूजन करून तुम्ही उपासना करू शकता. या आणि अशा अनेक प्रकारची उपासना आपण करू शकतो. 9 दिवसांचे काय महत्त्व आहे? नवरात्रीचे जे 9 दिवस आहेत ते जर तुम्ही सप्तशती वाचले, दुर्गा सप्तशतीचा मराठीमधला ग्रंथ जर तुम्हाला उपलब्ध झाला तर तुम्हाला 9 दिवसांचे वेगळं वेगळं महत्त्वाची माहिती मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 9 दिवसांमध्ये देवीने अनेक वेगवेगळी रूपं घेऊन अनेक प्रकारे तिच्या शक्तीचं प्रदर्शन केलेलं आहे की ती किती अफाट आहे, तिची शक्ती किती मोठी आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्या कुलदेवतेच्या उपासनेबरोबरच महालक्ष्मी, सरस्वती ह्या देवतेंची सुद्धा उपासना करणं गरजेचं आहे. कारण ह्याच्यामध्ये महाकाली अवतार असेल, सरस्वती अवतार असेल, महालक्ष्मी असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. त्यामुळे फक्त नवरात्र म्हणजे दुर्गा किंवा हे नाही, तर सरस्वतीची अष्टमीच्या दिवशी किंवा सरस्वती पूजन सुद्धा आपण करतो. त्यामुळे त्याचबरोबर या गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसांचं वेगवेगळं महत्त्व आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळी देवीची 9 रूपं आहेत आणि ह्या 9 रूपांची पूजा वेगवेगळ्या दिवशी केली जाते. अष्टमीच्या दिवशी अष्टमीचा होम, नवचंडीचा होम केला जातो. ह्या 9 दिवसांमध्ये कुमारिकेचं पूजन नक्की करावं. आपल्या पुढच्या काही व्हिडिओमध्ये कुमारिकेचं पूजन कोणत्या दिवशी केल्याने काय फळ मिळतं आणि कोणत्या कुमारिकेचं केल्याने काय फळ मिळतं याच्याविषयी सुद्धा मी माहिती तुम्हाला देणार आहे. त्यामुळे पुढचा व्हिडिओ सुद्धा नक्की बघा.